चाललेलं आहे लसूण सोलायचं आणि इकडे मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मेनू आता काय तयार होणार आहे कळेल तुम्हाला थोड्याच वेळात. चला मग आता. आणि 1 2 3 4 5 5 कांदे सोलून घेतलेले आहेत स्वच्छ करून. आता ते फक्त चिरायचे आहेत, बारीक चिरून घ्यायचे. इकडे तर पहिलं हे पातेलं भरून गरम पाणी करायला ठेवलं आहे. इकडे फोडणीसाठी पातेलं ठेवलं आहे. इकडे तेलाची किटली घेतलेली आहे. ही हिरवी मिरची आणि लसूण इथे चिरून घेतलेली आहे मिरची, लसूण ठेचायचा आहे. आणि इथे सगळा कांदा हा चिरून घेतलेला आहे. 5 कांदे होते मोठे. आणि हा भिजवलेला आहे मसुरा, काल सकाळी भिजवलेला आहे, मस्तपैकी भिजलेला आहे चांगला. आणि त्याचं वरचं काळं पाणी पण गेलेलं आहे आणि स्वच्छ मसुरा झालेला आहे. बघा तो असा कसा. कडधान्य कुठलेही भिजवून केले की त्याच्यावरचं केमिकल, त्याच्यावर काय असलेली धूळ वगैरे सगळी निघून जाते. म्हणून कुठलंही कडधान्य हे भिजवून केलेलं एकदम बेस्ट. तर आता हे करायचं आहे. आता रेसिपीला आपण सुरू करूया. तुम्हाला साहित्य तर दाखवून झाले. इकडे पातेलं गरम झालेलं आहे, आता तेल ओतायचं आहे त्याच्यात. तेल गरम झालं आहे, त्याच्यात टाकलेले आहेत पहिले जिरे टाकलेले आहेत फोडणीसाठी. आता हिरवी मिरची, हिरवी मिरची तेलात चांगली भाजून घ्यायची आहे. आणि आता त्याच्यात लसूण आपला ठेचला आहे आणि टाकलेला आहे त्याच्यात. लसूण, हिरवी मिरची आणि जिरे फोडणीला गेलेले चांगले तेलात भाजून घ्यायचं आहे. इकडे आपलं पाणी तर गरम होतंयच, उकळायला ठेवलं आहे, अजून उकळी यायची आहे त्याला. आणि आपण चिरून घेतलेला सगळा कांदा टाकलेला आहे त्याच्यात. आणि आता हा कांदा मस्तपैकी भरपूर वेळ असा भाजून घ्यायचा आहे त्याला तेलात. कांदा आपला भाजतोय तिकडे, तोपर्यंत मी तुम्हाला आमच्या खिडकीतनं दिसणारी झाडं दाखवते. इकडे मी कुंड्या ठेवलेत. मला किचनमधनं बाहेर बघितलं की छानसं असं हिरवं हिरवं डोळ्याला दिसावं म्हणून, आणि तिकडे लक्ष गेलं की मन प्रसन्न होतं, म्हणून मग कांदा भाजेपर्यंत, भाकरी भाजेपर्यंत असं मग हे बाहेर मी खिडकीत थोडा वेळ असं नजर टाकली की आमची झाडं दिसतात. पाऊस चालूच आहे, थोडंसं ऊन आल्यासारखं होतं आहे आणि पाऊस पण आहे चालू. असं आहे आजचं वातावरण. कांदा आपला लवकर भाजायला थोडंसं चिमटभर मीठ टाकलं आहे त्याच्यात. कांदा इथे भाजतोय, कांदा भाजायलाच वेळ लागणार आहे ह्या रेसिपीला.
तोपर्यंत मी इकडं भांडी चालली आहेत माझी धुवून ठेवायची, ती भांडी धुवून टाकते. तव्याला जरा स्वच्छ करायचं चाललंय. तवा काळा झालेला पुरा, तो थोडा थोडा आता घासून घासून स्वच्छ केला आहे. आणि आता ही तेवढी भांडी धुवून घेते. कांदा अजून भाजतोच आहे. त्याच्यात सगळ्यात मेन काम म्हणजे कांदा भाजायचं आणि कांदा भाजायला खूप वेळ लागतो. ते पेशन्सचं काम आहे, पेशन्स पाहिजेत कांदा भाजायला. आणि तोपर्यंत मी इकडे भांडी सगळी धुतली आणि खिडकीत सुकायला ठेवली. म्हणजे सकाळचं ही भाजी नाश्त्याची झाली आणि दुपारच्या जेवणापर्यंत ही सुकताय, काढायची, ट्रॉली टाकायची, परत जेवलेली परत दुसरी इथं ठेवायची. असं हे माझं आत्ताचं काम असतंय. आणि ओटा स्वच्छ झाला सगळा, ओट्यावरचा पसारा कमी झाला सगळा. आणि इकडे तर ही कांदा भाजायचा आणि पाणी गरम करायला तिकडे ठेवलेलंच आहे. असं काम चालू आहे. कांदा भाजत भाजत एवढं काम झालेलं आहे. ओटा पुसून झाला सगळा, भांडी लावली. आणि आता इकडे हे लागणारं साहित्य काढून ठेवलं आहे आपल्याला. लाल तिखट, गरम मसाला आणि मिठाचं ते तेवढं लागणार आहे, ते इथं कट्ट्यावर ठेवलं आहे मी. तर भाजतोय आपला कांदा. अजून एक 5 मिनटं तरी लागणार आहेत कांदा भाजायला. कांदा भाजत आला आहे. आता त्याच्यात लाल कश्मीरी तिखा टाकलेला आहे आणि आता हलवून घ्यायचं आहे ह्याला चांगलं तेलात भाजून घ्यायचा, गॅस कमी ठेवून. आणि आपली रेग्युलर चटणी थोडीशी लाल तिखट, हिरवी मिरची घातलेलीच आहे. म्हणजे तिखट आपल्याला किती पाहिजे त्याच्यावर आपण प्रमाण ठरवायचं आहे, टाकायचं, कमी जास्त त्याच्यात करू शकताय तुम्ही. लाल तिखा मी जास्त टाकलेला आहे. आता हा तेलात चांगला भाजून घ्यायचा. आणि आता थोडासा गरम मसाला त्याच्यात टाकलेला आहे गरम मसाला. आणि आता हे चांगला हलवून घ्यायचं आणि चिमटभर हळद टाकली आता. आणि तेलात आता ही सगळं हलवून घ्यायचं. हे थोडंसं मीठ आणि एकसारखं हे तेलात चांगलं भाजून घ्यायचं आता हे 1-2 मिनटासाठी. आणि आता त्याच्यात जाणार आहे आपला भिजवलेला मसुरा. मेन म्हणजे शिजवून नाही घेतलेला, तो असाच भिजवून घेतला आहे फक्त. आता आपल्याला ह्याच्यात हलवून हलवून चांगला शिजवून घ्यायचा आहे तो. तर कांदा कांदा भाजलेला आहे आणि त्याच्यात आता आपला भिजवलेला अख्खा मसुरा टाकलेला आहे. तर रेसिपी आहे ही अख्खा मसुरा बनवायचं चाललेलं आहे आणि अगदी हॉटेलप्रमाणे ही तयार झालेली आहे, म्हणजे तयार करायचं चाललं आहे. मसाला आपला टाकला, आता एक वेळ शिजली की काम झालं. हलवतच राहायचं ही आणि नंतर मग गरम पाणी ओतायचं आहे. इकडे साईडला पाणी उकळतंयच, उकळलेलं पाणी याच्यात ओतायचं आहे. हे जरा तेलात अगोदर चांगलं भाजून घेऊया, एकसारखं मिक्स करून घेऊया मसाला आणि मसुरा सगळा. तर तेलात सगळा चांगला असा आपला मिक्स झालेला आहे मसाला आणि मसुरा सगळा. कांदा भिजवलेला मसुरा थोडासा हलवून घेते आणि आता त्याच्यात आपल्याला गरम पाणी ओतायचं. आता ह्याच्यात ओतूया आपण गरम पाणी. तर आता मी हे उकळायला जे पाणी ठेवलेलं आहे ते ह्याच्यात ओतून घेते.
साधारणतः बघा ना आता, म्हणजे साधारणतः एक 22 लाखापर्यंत जाईल. हो, 20 ते 22 लाख पर्यंत जाईल.
पाणी थोडंसं शिल्लक ठेवलं आहे आणि ह्याच्यात ओतलं आहे एवढं पातेलं भरून, पण शिजून हे कमी होणार आहे आणि मसुरा शिजायला पण पाणी लागणार आहे, म्हणून मग जास्त पाणी ओतलं आहे.
इंटिरियर काय करताय तुम्ही?
तर हे आपल्याला घट्ट असा पुरा घट्ट होईपर्यंत हे सगळा मसुरा ह्या पाण्यात शिजवून घ्यायचा आहे.
तुम्ही इंटिरियरला किती मोठा खर्च करताय त्याच्यावर खर्च वाढत पण रेग्युलर ॲटम लाखापर्यंत होईल. जरा लो आहे इकडे, हॅलो, त्यामुळे थोडंसं काय रेंजचा प्रॉब्लेम आहे.
पाण्याला उकळी येते तोपर्यंत मीठ टाकून घेते मी ह्याच्यात. आपण कांदा भाजताना पण मीठ टाकले, त्यामुळे आता पण बघूनच टाकायचं आहे.
ऐकू येते का? 1800 रुपये स्क्वेअर फीट पासून आज त्याचा प्लॅन तयार आहे.
लागेल तेवढं मीठ टाकायचं.
5 लाख नंतर एक 5-5 लाखाचे एक चार टप्पे होतील.
उकळी यायला लागले पाण्याला आपल्या आमटीला आणि सगळं हे शिजेपर्यंत ह्याला चांगलं असं
5 लाखाचे एक म्हणजे शेवटचा खर्च छोटाच खर्च तर 5-5 लाखाचे आणि 4 लाखाचे आणि शेवटचा 1 लाख रुपयाचा असं टप्पा.
गॅसवर ठेवून द्यायचं. छानशी अशी उकळी आलेली आहे आणि पाणी किती कमी झाले बघा, सुरुवातीपेक्षा पाणी हे आटलेलं आहे. अजून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एकदम बारीक असा, तो मसुरा दिसला नाही पाहिजे, म्हणजे एकदम ग्रेव्ही टाईप असं तयार झालं पाहिजे, म्हणून ते तेवढं पाणी ओतून हा शिजत आला आहे आणि अजून त्याला लागणार आहे 15 ते 20 मिनटं. तर हा शिजतो इकडे. इथे तोपर्यंत भात शिजायला ठेवला आहे पातेल्यात. ते राहिलेलं गरम पाणी मी आता भाकरी करणार आहे, त्याच्याबरोबर गरम पाणी वापरणार ते. आणि नक्षत्राला बनवायची आहे चपाती, म्हणून चपातीचं पीठ फ्रीजमधनं आता काढून बाहेर ठेवलं आहे नॉर्मली यायला. असं आता सकाळची जेवणाची चाललेलं आहे काम.
तर भात पातेल्यात का शिजवते मी, तर तो आहे इंद्रायणी तांदूळ आहे ते. आणि तो कसा कुकरमध्ये असा गिचगिची भात होतो, म्हणून मग तो मी पातेल्यात शिजायला घालते. आणि आता अजून त्याला उकळी यायची आहे, आत्ताच ठेवला आहे हा भात. तांदूळ धुवून स्वच्छ शिजायला ठेवले. आमच्या कुंडीत आज गुलाबाला एवढे गुलाब फुललेले आहेत. एका वेळी 7 ते 8 गुलाब आहेत. इथे ह्या तुळशीच्या जवळ पण दिसतोय, पण थोडासा दिसते, ते 2 गुलाब एकत्र फुललेले आहेत. आणि असं ह्या कुंडी आमच्या आज गुलाबाने पूर्ण भरून गेलेले आहेत. तर आपला मसुरा बघा चांगला असं शिजत आलेला आहे. अजून 5 ते 10 मिनटं अजून याला शिजवून घ्यायचं आहे. आणि पाणी भरपूर ओतलेलं तर तेवढं कमी झालं आहे. अजून हा घट्ट शिजून तयार होणार आहे. भाताला इकडे उकळी आलेली आहे आणि आपला मसुरा शिजून तयार झालेला आहे. एकदम घट्ट असा खाण्यासाठी रेडी आहे बघा. तर आता फक्त त्याच्यात कोथिंबीर टाकते मी, वरनं चिरून ठेवलेली आहे आणि शिजताना पण थोडी टाकलेली. आणि आता ही खायच्या वेळेला भरपूर सारी अशी कोथिंबीर आणि खाण्यासाठी तयार आहे आपला इस्लामपूरचा प्रसिद्ध असा अख्खा मसुरा. तुम्ही रोटीबरोबर हा आपण हॉटेलमध्ये खातो, तर आता मी रोटी नाही बनवलेली, ज्वारीची भाकरी केलेली आहे आणि हा मसुरा. तर बघा कसा वाटतो रेसिपी तुम्हाला, आणि करून बघा हा इस्लामपूरचा अख्खा मसुरा खाण्यासाठी तयार आहे.